खूप लाजिरवाणी गोष्ट आहे भारतासाठी. कोलकातामध्ये एका महिला डॉक्टरवर, डॉक्टर मोमिता देबनाथ या महिला डॉक्टरवर आठ जणांनी मिळून अत्याचार केला. तिच्या शरीराची पूर्ण विटंबना केली, डोळ्यामध्ये काचा, या गोष्टी ऐकून सुद्धा पण माणसाच्या अंगाला काटा येतो. खरंच भारतामध्ये कायदे नावाची काही चीज आहे का? सरकारने याच्यापेक्षा पण जास्त कडक कायदे करायला पाहिजे. या गोष्टी घडूच नये यासाठी सरकारने काही ना काहीतरी प्रयत्न का नाही पण शंभर टक्के याच्यावर काही ना काहीतरी इलाज करायला पाहिजे. या गोष्टी खूप घाणेरड्या आणि समाजाला काळीमा फासणाऱ्या आहेत. महिला खरंच सुरक्षित आहेत का? महिलाची जबाबदारी काय फायदा? महिलांसाठी योजना काढून तरी काय फायदा की महिलांची सुरक्षितताच सरकारला बघवल्या जात नाही. सरकारने सुरक्षेसाठी चांगल्या उपाययोजना करायला पाहिजे, कडक कायदे करायला पाहिजे, त्यावेळेस हे थांबणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.